आज दिनांक मार्च तीस रोजी सकाळी नऊ वाजता कारंजा विश्व हिंदू परिषद बजरंग दल व श्रीराम नवमी उत्सव समिती कारंजाच्या वतीने गुढीपाडवा व हिंदू नव नवीन वर्षानिमित्त कारंजात मोटरसायकल रॅलीचे आयोजन केले होते. ही मोटरसायकल रॅली मोठे राम मंदिर येथे सुरुवात होऊन जाणता राजा चौक बायपास ते आंबेडकर चौक, जयस्तंभ चौक ते छत्रपती शिवाजी महाराज श्री संत गाडगे बाबा पुतळा, बजरंग पेठ ते महात्मा फुले चौक येथून कुंभारपुरा विठ्ठल मंदिर गुरु मंदिर मार्ग भ्रमण करत रामा सावजी चौक ते दत्त मंदिर भारतीपुरा मार्गे मोठे राम मंदिर येथे समापन करण्यात आला. यावेळी विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे उपाध्यक्ष मंगेश कडेल, रितेश चौकसे, दीपक फळ, श्रेयश लाहे व तसेच रामनवमी उत्सव समितीचे अध्यक्ष अमोल अघम पाटील, नितीन गाढवाले, संदीप गडवाले, तेजसिंग भाटिया, प्रसन्ना पळसकर आदी भाजप व विश्व हिंदू परिषद व रामनवमी उत्सव समितीचे सर्व सदस्य व पदाधिकारी या मोटरसायकल रॅलीमध्ये उपस्थित होते. या गुढीपाडवा व मराठी नव वर्षाच्या हिंदू समाजातील सर्व मित्र परिवार यांनी एकमेकांना शुभेच्छा देऊन नवीन वर्ष उत्साहात व भरभराटी जावो, भारत देश उत्तम प्रगती व्हावे व भारतात व संपूर्ण विश्वात शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना केली व महापुरुषाच्या पुतळा पुतळ्यांना व नाम फलकांना पुष्पहार टाकून मानवंदना करण्यात आली व जयघोष करण्यात आली. ही शांतता रॅली शांतमय संपन्न होण्याकरिता कारंजा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री दिनेश चंद्रजी शुक्ला यांच्या मार्गदर्शनात मुख्य मार्गात कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. ही रॅली शांतमय वातावरण संपन्न झाली. पाहूया गुढीपाडवा व नववर्ष निमित्त मोटार सायकल रॅलीचे काही टिपलेले दृश्य पाहूया. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा.
नमस्ते सदा वत्सले मातृभूमे।
नमस्ते सदा वत्सले मातृभूमे।
त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहम्।
त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहम्।
महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे।
महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे।
पतद्वेषकायो नमस्ते नमस्ते।
पतद्वेषकायो नमस्ते नमस्ते।
प्रभो शक्तिमन् हिन्दुराष्ट्राङ्गभूता।
प्रभो शक्तिमन् हिन्दुराष्ट्राङ्गभूता।
इमे सादरं त्वां नमामो वयम्।